jalna जिल्ह्यातील भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये संतापजनक प्रकार घडलाय. परवा सकाळी सहा वाजता भोकरदन तालुक्यातील ग्रामीण भागातून एक गरोदर माता ग्रामीण रुग्णालय भोकरदन येथे बाळंतपणासाठी दाखल झाली. sonoghrapy करताना तेथील डॉक्टर आणि परिचारिका यांच्याकडून अक्षम्य हलगर्जीपणा झालाय.
आमची एक भगिनी भोकरदन तालुक्यातील एका गावातील रहिवासी असून ती डिलिव्हरीसाठी भोकरदन रुग्णालयामध्ये दाखल झाली असता तेथील त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर व संबंधित नर्स यांनी तिला sonography साठी sonography हॉलमध्ये नेले. त्यावेळी त्या ठिकाणी तिच्या पोटाला जी जेली लाव लावली जाते ती जेली जेली न लावता कुठला तरी acid सारखा पदार्थ तिच्या पोटाला लावण्यात आला आणि त्यामुळं अवघ्या काही वेळातच सदरील महिन्याच्या महिलेच्या पोटातील पोटाला काळे डाग पडले आणि व तिच्या मग तिला ती आग लागली, आग होऊ लागली त्या पदार्थ लावल्यामुळं. त्या आगीमुळं पोटातलं पोटात असलेलं बाळ आणि वर आग या महिलेला डिलिव्हरीसाठी आलेल्या महिलेला म्हणजे इतके व्यातना वेदना होऊ लागल्या, ते मरणाच्या वेदना होऊ लागल्या तिला.
sonography दरम्यान महिलेच्या पोटावर ॲसिडजन्य पदार्थ लावल्यानंतर काही क्षणात तिच्या पोटावर काळे चट्टे पडले. ती प्रचंड वेदनेनं विव्हळत होती. यातच ती महिला बाळंत झाली. एका बाजूला बाळंत कळा तर दुसरीकडे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे जीवघेण्या वेदना या महिलेने सहन केल्या. पण या गंभीर घटनेवर जालन्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र प्रसाद इतके गंभीर आणि संवेदनशील आहेत की हा गंभीर प्रकार चुकून घडला असून तो पदार्थ acid नसून फिनेल आहे असा शेरा मारत ते आपल्या कर्मचाऱ्यांची कातडी बचाव करत आहेत.
सांगितल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या त्या. भरती झाल्या तेव्हा हृदयाची तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली साडेसहाच्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्याऐवजी दुसऱ्या बाटलीतलं फिनाईलसारखं किंवा आयोडीनसारखं केमिकल लावण्यात आलं. त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम घडले केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीनं घडलेलं आहे हे. acid तिथं आम्ही दवाखान्यात वापरतच नाही, त्याच्यामुळं त्या acid होऊ शकत नाही आहे. आम्ही तिथं लेबर रूममध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकूल चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे.
या घटनेनंतर संबंधित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर तातडीनं कारवाई करावी, अन्यथा jalna जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सत्यशोधक सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी पाखरे यांनी दिला आहे.
आमचा आरोप आहे की या संबंधित डॉक्टर आणि नर्सवरती तात्काळ कारवाई करावी आणि यांना माझे डॉक्टर पाटील यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये. आम्हाला असं निर्देशनात येऊ लागलंय की डॉक्टर राजेंद्र पाटील या संबंधित डॉक्टर कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आमचा त्यांना गंभीर इशारा आहे इथलच्या प्रशासनाला, इथलच्या महाराष्ट्र शासनाला की तात्काळ या संदर्भात कारवाई करावी. नसता आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणात समाज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहे. आणि संबंधित डॉक्टरना आणि डॉक्टर राजेंद्र पाटील या ठिकाणी इशारा देत आहे, डॉक्टर साहेब तात्काळ तुम्ही संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करा, नसता गाठ आमच्याशी आहे. गोर गरीब जनतेला तुम्ही अशी वेलना महिलेसोबत असं वागतात हे कत्ताही सहन करणारी गोष्ट नाहीये. आमचे तळपायच्या मस्तकाला जाणारी बाब आहे. गोर गरीब लोकांसाठी तुम्ही असे उपचार देता का? त्या महिलेला तिथून रेफर करा, दुसऱ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये हलवा आणि त्या त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा ती महिला आली आणि ज्यावेळेस ती उपचार घेत होती त्या संबंधित परिसरातले सीसीटीव्ही फुटेज हे जप्त करा, नसता मग बघू आम्ही तुम्हाला आता कायदेशीर नियमाने.
sonoghrapy रूममध्ये ॲसिडजन्य पदार्थ गेलाच कसा? कर्मचाऱ्याने त्या बाटलीवरील नाव वाचले नाही का? कर्मचाऱ्याने ज्या डॉक्टरकडे ती बाटली दिली त्या डॉक्टरने ती का वाचली नाही? या रुग्णालयात अडाणी कर्मचारी sonoghrapy करतात का? रुग्णालय प्रशासनाला गोरगरीब रुग्णांच्या जीवाची पर्वा आहे का? असे एक ना अनेक संतप्त सवाल या घटनेत उपस्थित होत आहेत. आरोग्य विभागानं तातडीनं दोषी डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी.